गेल्या खूप दिवसापासून चालत आला असलेला अखंड हरिनाम सप्ताह ज्यांच्या प्रेरणेने हा चालू झाला, असे कृष्णा महाराज व्यवहारे यांच्या चरणी नतमस्तक होत आजच्या या कीर्तनाची सेवा ज्यांची होती ते हबप साठे महाराज माझ्यासारखेच तरुण आहे, अजून काय अडचण नाही, आणि जोरात केलं त्यांनी. तुम्हाला काय वाटतं खासदार साहेबांनी काय ते संद खेळ जमिला लोकांनी पुन्हा येईन म्हणून. उपस्थित व्यासपीठावरील ते बी पहिल्यांदाच खासदार झाल्यानंतर पहिल्यांदाच या व्यासपीठावर आले, पहिलेच त्यांचं सप्त्याची हजेरी आहे. समोर व्यासपीठावरील जोरात मृदुंगाचार्य, हा बसल्या बसल्या लोकांना वाटत होतं आपण बी थोडंसं घ्यावं काय करून. दोन्ही पण आमचे बदनापूरचे पठारे महाराज, उपस्थित सर्व गायनाचार्य, आपल्या तालुक्याचं जिल्ह्याचं वैभव असलेले सर्वच मान्यवर आहे, विनेकरी टाळकरी सर्व महाराज मंडळी व्यासपीठावरील समोर उपस्थित असलेले ज्यांनी मला तिसऱ्यांदा आशीर्वाद दिला अशा माझ्या लाडक्या बहिणी, ज्येष्ठ भाऊ, वडीलधारी तरुण आणि वारकरी म्हणून म्हणतो, आणि बहिणीचं नातं पवित्र आहे. खासदार साहेब एवढं जपलं भावाली त्यांनी की कोणाचाच विचार नाही करत, त्याच्यामुळे मला तर त्यांचा विचार करणं आहे. उपस्थित माझ्या वारकरी संप्रदायातील सर्वांच्या चरणी मी पहिल्यांदा नतमस्तक होतो. निवडून तिसऱ्यांदा आल्यानंतर तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादामुळे इथपर्यंत पोहोचलो. ही सगळी कृपा कोणाची तर तुमची आणि माझ्या वारकरी संप्रदायातली. हा वारकरी संप्रदाय खरं म्हणजे महाराजांनी खंत व्यक्त केली रस्त्याच्या बाबतीत. पुढच्या वेळेस महाराज ध्यानात ठेवा, जेव्हा मी सप्त्याला येईल जशी फॉर्च्युनर चालेल तशी तुमची स्प्लेंडर चालेल, हा माझा शब्द आहे. आणि रेकॉर्ड करून ठेवा. काजळाचा रस्ता असेल, जालन्याकडचा दरेगावचा असेल, त्याच्यानंतर आपला डोंगरगावचा असेल, नाणेगावचा रस्ता व्यवस्थित आहे, काजळ्याचाच जालन्यातून नाणेगाव सायगाव बी आता तो पहिले केला होता निवडून आल्या आल्या पहिल्या वेळेस, आता दुसऱ्यांदा आलो आणि तिसऱ्यांदा पुन्हा येईल तो तुम्ही आणला मग. त्याच्यामुळं रस्ते करणारच आहे. खासदार साहेब असेल मी असेल, माझ्यावर जास्त जबाबदारी आहे खासदार साहेबापेक्षा, तुमचा माझ्यावर जास्त विश्वास आहे, त्याच्यामुळं मला करणंच आहे. आणि खासदार साहेब जरी वेगळ्या पक्षाचे असले आम्ही खांद्याला खांदा लावून या तालुक्याचा विकास करण्यासाठी पूर्ण.
ताकदीमध्ये, कारण की तुमच्या दोघांवर बी अधिकार आहे, माझ्यावर जास्त आहे, मला 46,000 लीड आहे आणि त्यांना 13,000ची, त्याच्यामुळं माझ्यावर जास्त अधिकार आहे तुमचा, लाडक्या बहिणीचा तर जास्तच आहे. त्याच्यामुळं मी वारकरी संप्रदायातला आहे, विनोदाचा भाग सोडून द्या, पण आमची दोघाची जबाबदारी ज्या अर्थी लोकप्रतिनिधीला इथपर्यंत पोहोचविण्याचं काम तुम्ही करतात, त्या अर्थी तुमचं मागणी करण्याचं जबाबदारी सुद्धा तुमची जेवढी आहे तेवढी आता रस्ते मंजूर आहे, काही आचारसंहितेमुळे काही कारणामुळे नाही झाले, पण काजळ्याचा रोड तर सिमेंटाचाच होणार आहे, त्याच्यामुळे तो काही शंकाच नाही. CM यशमानातला आहे, इथला बी आपण करतोय, त्यालाही मंजुरी देतोय. त्याच्यामुळं हात जोडून मी माफी मागतो नारदाच्या व्यासपीठावरून की खरोखर काही कारणामुळं रस्त्याची दुरावस्था झाली, ते पूर्ण करण्याचा प्रयत्न मी या मतदारसंघाचा आमदार म्हणून, कारण की तुम्ही जीवापाड माझ्यावर प्रेम केलं, 2014ला न पाहिलं खेळजमीला, दुसऱ्यांदा 19ला पाहिलं आणि तिसऱ्यांदा तर विचारच करायचं काम नाही पडलं. खासदार साहेब मी भाग्यवान वारकरी संप्रदायातला आहे. मी तुम्हाला सांगितलं होतं, मी नगरसेवक होतो, तुम्ही आमदार होते, मी आमदार आहे, तुम्ही खासदार, बदल होणार नाही म्हणलो होतो त्यांना. माझा यांच्यावर विश्वास आहे, हा विश्वास सार्थ करेल. मी नारदाच्या गादीहून सांगतो, या मतदारसंघाच्या विकासासाठी शेवटच्या श्वासापर्यंत, कारण की कृष्ण महाराज जेव्हा होते, मी त्यांना पाहायला आलो तेव्हा तो याच्यावर होते, पलंगावर होते, उद्धव महाराजला आणि त्यांना माहिती, तेव्हा मला असा हात करून आशीर्वाद दिला. तेव्हाही म्हणजे तिन्ही वेळेस ते असेन मी असेन नसेन माझ्या कार्यातून दिसेन. जर माणसं जरी नसले तर कार्य काय होतं, त्यांचे विचार काय होते, त्या विचाराची देवाणघेवाण घेऊन त्यांच्या विचाराची शिदोरी माझ्या हृदयात कायम राहील महाराजांच्या. आणि मी पुन्हा महाराजांच्या चरणी नतमस्तक होऊन सांगतो, या मतदारसंघाच्या शेवटच्या माणसापर्यंत विकास करण्याचा प्रयत्न मी करेल, एवढा मी आजच्या प्रसंगी शब्द देतो. आणि पुन्हा एकदा आपल्या सर्वांना मनापासून आपल्या सर्वांच्या चरणी नतमस्तक होतो, हात जोडून पाय पडून धन्यवाद देतो. पुन्हा मला तुम्ही आशीर्वाद देऊन पुन्हा तुमची सेवा करायची संधी उपलब्ध करून दिली. विशेष करून वारकरी संप्रदायातल्या प्रत्येकाला मी मनापासून आभार मानतो. धर्माचं संरक्षण करण्याचं काम ही जबाबदारी आमचीच आहे आणि आम्हीच करणार, एवढंच सांगतो आणि थांबतो. जय हरी. आपल्या सर्वांच्या चरणी नतमस्तक. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.